नमस्कार मंडळींनो, कसे आहात? मस्त मजेत ना? तर मी Sonal Ghadi आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न. तर आजच्या तुळशीच्या लग्ना दिवशी आपल्या लग्नासारखं जेवण केलं जातं, तर त्यात वडेसुद्धा असतात. तर आज हे वडे मी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. तर ते आहे झटपट असे भोपळ्याचे वडे. म्हणजे भोपळा ऑलमोस्ट असा खाल्ला जात नाही, पण मी बनवणार आहे ते भोपळ्याचे घारगे. तर ते घारगे बघूया कसे बनवतात. तर फटाफट त्याची रेसिपी बघा आणि पुढचं लग्नसुद्धा दाखवणार आहे, ते सुद्धा नक्की बघा. तर आता आपण बघून घेऊया घारग्यांसाठी लागणारं साहित्य. भोपळ्याचे घारगे आहेत म्हणून मेन भोपळा तर आपल्याला लागणारा तेवढा घ्यायचा आहे, गूळ आणि इथे वेलची पूडची पावडर आणि हे घेतलं आम्ही वड्याचं पीठ. आता हे सगळं आपण किसून घेऊया. आता इथे आपलं गूळ आणि भोपळ्याचा किस झालेला आहे. तर आता आपण हे शिजवून घेऊया. तर आता आपण गूळ आणि भोपळ्याचा केलेला किस हे दोन्ही शिजवून घेऊया. तर भांडं ठेवलंय, आधी भांडं गरम करून घेऊया मस्त आणि त्यामध्ये गूळ टाकूया आणि हा किसलेला भोपळा. बरोबर. माझ्याकडे. तर भोपळा ही अशी गोष्ट आहे जी लहान मुलं खूप आवडीने खात नाही. जर तुम्ही अशी बनवली तर खूप आवडीने खाल्लं जाईल, कारण तो वडा बनतो, खूप टेस्टी बनतो. आता आपण हे शिजवून घेऊया आणि शिजवल्यावर त्याला आपण वड्याच्या पीठमध्ये चांगलं मळून घ्यायचं आहे. किंवा काही घालायची गरज नाही, कारण ऑलरेडी त्याला स्वतःहून गुळाचा पाक होतो आणि भोपळ्याला पाणी सुटतं, तर त्याच्यामुळे असं पाणी सुटलंय.
तर इथे हे मी पाच मिनटं शिजवत ठेवते कमी गॅसवर. तोपर्यंत तुम्ही तुळशीचं लग्न बघून घ्या आमच्या चाळीमधलं. तर आता इथे तुळशीच्या लग्नाची तयारी चालू झाली आणि रांगोळी काढतायत.
आपण लागते ते बरोबर आहे.
हळद तर लावायची आहे, नंतर लावू ना.
ते पुण्याचं पहिलं शास्त्र आहे.
चुना का लावतात?
बाईला दाबण कुठं मिळालं हे एवढं मोठं?
मी ठेवलं घरात
चु
आपल्या आमच्याकडे पण असणार ते, आपल्याकडे हारात नाही ओलं होते.
हारासाठी मला लागते.
मग त्याला ते सुरी लागेल ना, तुला कैची लागेल ना.
अच्छा, तुम्ही नेलात का इथे? इथे नाही ना, हे सुरी आहे ना. त्या त्याच्या झाडाच्या समोर त्या आता नवीन त्यांनी खोललंय ना हार फुलाचं. अरे आपला हा काय तो विमलवाला
हा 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 म्हणजे आपल्या भाजीवाल्याच्या बाजूला.
त्याच्या समोर आता. हा, त्याच्या पुढे जरासं तिकडे आता एक
हा हा. अगं ही बया मोठी आहे ना, नाही त्या बहीणच किती
कोणती ना ह्याच्या हे पातळ
जवळ ठेवा ना एकदम बांगड्या त्या.
एकदम जवळ ठेवा.
हा
खाली जाते ना.
स्ट्रॉ पेक्षा स्ट्रॉ हलका पेन्सिल अप्सराची किंवा अशी.
नाही राहिलाय, राहिलं राहिलं तर गोंधळ.
अगं नाही, तुळस छोटी पडणार आपली.
घालायला हवं होतं पहिलं तिला.
जोपर्यंत तो सेट नाही होणार तर आपल्याला फेस मग.
फेस काढा,
ब्लॅक नाही, पहिलं व्हाईट
व्हाईटने काढा आणि ब्लॅकने मग
नाही
अगं पहिलं ब्लॅकने डोळे काढायचे, आतमध्ये व्हाईट आणि मग ब्लॅक. नाही
हे प्रॅक्टिस साठी केलं का?
आतमध्ये व्हाईट.
असंच करू डायरेक्ट
हा तर तो ब्लॅक दिसेल, नाही तर दिसणार.
व्हाईट करा.
सेम आपला आतमध्ये व्हाईट आणि परत ब्लॅक डॉट. हा
असं म्हणत होते. हा है ना, हे दिसत आहेत ना
हा हा दिसतंय.
बघा.
शेवबुंदी आहे. कुरमुरे पाहिजे? कुरमुरे पाहिजेत का?
काय बस झालं, कोण खाणार आहे?
शेवबुंदी आणली. मी पेप्सी बघत होती, नाही भेटत होते. मला मिळत नाही वाटते पेप्स्या. कोण खात नसेल ना पेप्सी.
इथे भेटते ना अं, शाखेच्या पुढे तो दूधवाला आहे,
नाही, तो नाही मिळत, त्याला भेटतच नाही तो. शौर्य, तू शाखेच्या इथे बघितलीस?
पाठीमागे मिळणार.
ते बुक्स आणि स्टेशनरीवाला आहे ना,
तिकडे बघायचं ना बाळा.
त्याच्याकडे असतात.
बघतोस तिकडे?
हम्म, असे उठून दिसत आहेत.
हा
हे वाला पण वाटेल. आणली ग्लासा आहे,
आम्ही लोक हे काजळ आणि चुन्याने करतो.
आता ओठ पण काढा, ते डोळे असेच वाटेल.
आम्ही लिपस्टिक लावू.
आहे ना,
लिपस्टिक पण लावू शकतो ना.
लावू शकतो, कलर आहे ना मग ते, मग पूर्ण असं फेस वाटेल. छान वाटतंय, उठून आला आता एकदम ते डोळे आल्यावर.
थांब ग आद्या, एक तर मला बसायला नाही मिळत आहे.
भटजी ओरडतो ना, लवकर लवकर.
लवकर करा, मुहूर्त चाललाय.
ए फ्रावी उठ.
तू तयारी करून ये. लग्नाची तयारी करून ये, कपडे घालून ये मम्मा सांग नवीन कपडे घाल. हे बघ आता हा नवरदेव लग्न नाही हो, लग्न चालू आहे.
नवरा बनणार आहे.
आणि गिफ्ट आण, गिफ्ट आण माझ्या.
आणि
मला सांग गिफ्ट पाहिजे मला, ड्रेस घाल.
हे नवरीचा एक डोळा छोटा आहे ग, मोठा झालाय.
कळालं? हा
आणि ते मध्ये आलंय.
अगं ते फान पण हलतंय ग, मला सपोर्ट नाही मिळत आहे.
हा राहून देत, कोण बघतोय एवढं.
चांगलं वाटतं.
आता काय करू, ओठ काढू का?
Red mamma, red mamma, red, black नको.
नाही, लिपस्टिक आतमध्ये लावूया, ब्लॅक बॉर्डर तर उठून दिसेल.
हा ब्राऊन बॉर्डर लाव ना.
थांब गं. का आपल्याला लावते लिपस्टिक?
अगं दिसलं पाहिजे ना.
ते नाही दिसत आहे रेड. रेड नाही वाटत आहे.
रेड.
कुठे रेड आहे?
ऑरेंज आहे.
ऑरेंज रेडच नाही आहे.
पिंक आहे.
हम्म. आणि नथ घातल्यावर ते मस्त वाटेल.
पिंक लावायची लिपस्टिक.
खरी लिपस्टिक नको, आपण लावलेली आहे तोंडाला.
साईशा
दे बेटा दोन मिनिटं. आपलं हे नाहीये ना, ते
आजी ना.
मी पार करतो.
कुंकू नाहीये ना, नाही तर ते लावलं तर लाल लिपस्टिक की हे चालेल?
सिंदूर
हा डोक्याला हे पण भांग पण भरा. हे लांब हो, लांब हो, असं ना लांब हो. असं नको करू रिदांश, लांब हो.
असं हेच काय
नवरी तयार होते, गर्दी करू नका.
गर्दी नवरी ना लाजेल नाही तर चल.
होल करते नाही पहिला. दीदी बघ, नाग इथे ना, इथे ना अशी पाहिजे
हा
आहे आहे हो, चालेल.
हा, आता कसं भारी वाटते.
है ना?
थोडं वर करायला हवं होतं ना की
नाही, ती नथ ओठावरतीच चांगली वाटेल, ओठावरतीच चांगली वाटेल.
पण अशी नथ अशी ओठावरच येते ना. हा, ओठावरच येते नथ.
कानातलं कानातलं केस लावायचे आहेत का?
नको, तुरे आलेत.
तुरे आले.
त्याने अजून बघितलं नाहीये, आतमध्ये तरी बघितलं नाही.
अच्छा,
साईशा झोपली आहे.
कानातले इथे ना कान.
हा.
हा,
डो-
अरे वा, आज काहीतरी वेगळंच केला.
मेकअप वाल्यांना बोलवलंय, त्याला पार्लरवाले आले.
हे डोकं होणार दीप्तिमानीच.
हा
कोण नवरा मुलगा भेटला की नाही?
आहे ना, भेटलाय, सगळी तयारी केली त्याची.
मग ते हे कुठे आहे?
नवरीचा छोटा आहे.
ते चालू आहे.
डोळा मारते, छोटा झालाय.
मस्त मस्त आहे, छान. हे पण लावूया ना, हे मागे लावायचं असतं ना.
पूजा काल लागली होती पण आज ती लागत नाही. काल मी शोधून ठेवली.
तुमचा वायफाय बंद असेल.
अगो बाई, नवरा तयार झालाय. टोपी घाल नवऱ्याला.
या गो दांडा दांडा बोलते नवरा कुणाचा येतो आला.
ए.
अरे मग काय?
अरे वा,
अरे वा वा, बघा बघा, करायला नाचतच नाहीये, चाललंय शूटिंग करतायत.
फुल धोती घालल.
ए खाली उतर का नाही? एवढाच आवाज आहे.
अरे वा, इकडे इकडे वा. नवरा बघू बघू इकडे वा. हा, आता परफेक्ट. मस्त. आता लग्न लागणार तुझं.
बोला. हो यो.
तुझ्या तुझ्या ये, थांब.
आता तुला बाहेर तयारी
आलं. झालं झालं. असं काय आवाज कर. पेप्सी, तुळशीच्या लग्नात पेप्सी.
तिकडे दे यांना दे. हे घे मंगल लिखू. हे घे माझ्या वाटतं.
हम्म.
हा, तर बघितलं का तुळशीचं लग्न? तर आता आपण बघूया हे शिजलंय का आणि त्यामध्ये आपण वेलची पूड टाकून घेऊया.
तर मस्तपैकी शिजलंय, बघू शकता, आणि कलर सुद्धा चेंज झालाय. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पूड टाकून घेऊया. थोडा वेळ असं ढवळूया आणि नंतर गॅस काढून घेऊया, थोडंसं थंड होऊ दे. तर इथे मी आता वड्यांचं पीठ घेतलंय आणि हे आपलं भोपळ्याचं हे. तर आता आपण पीठ मळून घेऊया. चवीसाठी आपण थोडंसं मीठ टाकूया आणि मी जे प्रमाण घेतलंय ते आपल्या घरात माणसं असतील, आता आम्ही हे अर्धा अर्धा प्रमाणे घेतलंय आणि जेवढा किस लागेल तेवढा थोडा थोडा घेऊन आता मळणार आहोत. घे. तर मळण्यासाठी मी आज आईची मदत घेते आणि ही रेसिपी आईकडचीच आहे, कारण हे ऑलमोस्ट मालवण साईडलाच बनवलं जातं. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करा, कारण हे आमच्या घरात आई जास्त बनवते. तर हे गरम आहे, तर गरम गरम थोडंसं घेऊन मळून घ्यायचं. पीठ मळेपर्यंत तुम्ही सुद्धा सांगा, तुमच्या घरी आज तुळशीचं लग्न आहे तर तुम्ही लोकांनी काय आज तुळशीच्या लग्ना दिवशी स्पेशल बनवलं आणि हे काय बनवलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची रेसिपी कशी होते ती पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ह्याच्यामध्ये अजून आम्ही पाणी नाही टाकलंय, जो ओलावा होता तोच पीठ खेचून घेतोय आणि तसंच मळतोय. जर वाटलं तर आई थोडंसं घ्यायचं, पाणी नाहीच घ्यायचं म्हणते ती, त्यामध्येच मळून घ्यायचं.
नाही, पाणी नाही ना. त्याच्यावर
चांगला असा जोर लावून मळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण त्यातलं पाणी खेचून घेईल भोपळ्यातलं. पीठ मळताना असं चांगलं बाइंड होत नसेल, म्हणजे मळलं जात नसेल चांगलं, तर थोडंसं पाणी घेऊन असं मळू शकता. हलका आपण जसा पाण्याचा हात घेतो मोदकाला कसं आपण पीठ मळताना गरम गरम घेतो तसा. ते तर इथे पीठ मस्तपैकी मळून झालंय. आता हे आपण दहा मिनिटं असंच झाकून ठेवूया, म्हणजे ते चांगलं होईल आणि मग आपण वडे करायला घेऊया. तर आता आपले इथे पीठ मस्तपैकी नरम झालंय. आता आपण ह्याचे गोळे करून मस्तपैकी वडे करूया आणि तळायला घेऊया. तर इथे तेल तापत ठेवलंय आणि आम्ही या वडे थापायच्या मशीनने वडे असे थापून घेतलेत. आता आपण या तेलात मस्त गरम गरम तेलात वडे सोडूया. चिपकला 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 चिपकला.
मध्ये सोड ना.
मध्ये सोडायची भीती वाटते.
पहिला जोडा चिटकला.
असं तेल त्याच्यावर सोडायचं, फुगतं सोन. असं असं करायचं बघ.
इथे मम्मी शिकवते, कारण वडे तेलात काम करायला भीती वाटते.
मस्त वडे भेटले.
हा, असा वडा फुगला पाहिजे तर त्याची मजा आहे.
फुगला.
तर त्याची मजा खाण्यात आहे.
हे भीती वाटते कारण गणपतीमध्ये वडे तळायला गेलेले आता आणि हातावर वडे आलेले, म्हणून वड्यांपासून आता सध्या तरी लांबच राहायचं.
साबुदाणा फुटला.
थांब निकू, निकूला इथे मशीन भेटली आहे, तिने फटाफट फटाफट करते. पण इथे आधी बघूया एक पहिला तळून कसं होतं. तर इथे आपले मस्तपैकी भोपळ्याचे घारगे तयार झाले आहेत आणि असे छान असे गोल्डन भाजून घेतले आहेत. तर आता खाऊन टेस्ट करूया आणि कसे झाले ते मी तुम्हाला सांगते. तर मी वडा खायच्या अगोदर आधी आपण आरवी आली, आरवीची रिॲक्शन घेऊया, तिला आवडतोय की नाही. कारण हा बेस्ट म्हणजे लहान पोरांसाठी आहे. कारण घे अशी बघते काय, खाऊन बघ आणि सांग कसा झालाय सांगा.
सांग कसं आहे, कसं आहे दाखव असं करून.
मस्त आहे.
कसं झालंय?
कसं आहे रिॲक्शनमध्ये सांगा मला. मस्त आहे, छान आहे.
कर मग असं कर, असं कर.
<laughs> तर आरवी खाते वडा, आता मी खाऊन दाखवते. मस्त, म्हणजे गुळाचा गोड प्रमाण आहे ते तुम्हाला हवं तेवढंच ठेवायचं आहे जास्त. हां हां आणि आई म्हणते की आम्ही ह्याच्यात टाकले नाही, पण जर तुम्ही तीळ टाकले तर ते असं तळल्यावर क्रंची क्रंची छान लागतात आणि टेस्टला पण मस्त होता. वडा खूप छान झाला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केला की नाही हे कमेंटमध्ये सुद्धा सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.